मिरजेत कुऱ्हाड डोक्यात घालून एकाला गंभीर जखमी केल्याप्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. जखमीवरही विनयभंगाचा गुन्हा दाखल. रमजान मेहबूब मुल्ला, राहणार दत्तनगर, पवनचक्कीजवळ, मिरज यांच्या डोक्यात कुऱ्हाड घालून गंभीर जखमी केल्याची घटना घडली होती. रमजान मुल्ला यांच्या घराचे ग्रिल बसवण्यासाठी फॅब्रिकेशन कामगाराला आगाऊ पैसे दिले होते. कामगार काम करत नसल्याने रमजान मुल्ला यांनी कामगाराकडे पैसे परत मागितले. या कारणावरून सिद्धार्थ हवालदार, अभिजित लोहार, दोघे राहणार मिरज, गणेश गल्ली तेरी, राहणार सावळी या तिघांनी रमजान मुल्ला यांच्या डोक्यात कुऱ्हाड घालून गंभीर जखमी केले. फिर्यादी बेबी मेहबूब मुल्ला यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिल्यानंतर सिद्धार्थ हवालदार, अभिजित लोहार, गणेश तेली यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. रमजान यांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी सिद्धार्थ हवालदार, अभिजित लोहार, गणेश तेली यांना मिरज शहर पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास API Dhere करत आहेत. महिलेची छेडछाड केल्याप्रकरणी जखमी रमजान मुल्ला यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.